ती जी मोठी काठी आहे ना, ती कळसाला टेकवते. तिथे कळस आहे बघा, त्या कळसाला ही मोठी काठी टेकवतात आणि ही नाचवते. बघा बघा. अविस्मरणीय क्षण.
केवढं पब्लिक आहे बघा. एवढं सगळं काठीची आणि कळसाची गाठभेट बघण्यासाठी जमा होत संपूर्ण गाव.
इकडे घरातले सगळे बसलेले आहेत.
हे पहा, आरती होती, आरती आरती होतो. सगळ्यांनी आरती घ्या. शांत कामाला शांत मध्ये द्या. मग आपण सगळे आरती होते, खाली बसायचं. महिलांनी, मुलांनी, बाळांनी, जोड्यांनी, चालल्यांनी खाली बसायचं आणि समोर मोठं वाचायला मग घालायचं. आणि आरती लगेच करून घ्या पटकन.
तिकडे समोर मंदिराच्या समोरच गळा, तिथे काठी उभी केली आणि तिथूनच गळा भेट केली आणि परत आहे या ठिकाणी परत आता ते उभी करून लावणार बरोबर. किती भारी वाजवतेत ना ते. आता आरती पण चालू झालेली आहे. किती मस्त वाटतं ना.
असं पाया पडायचं.
आपल्या कार्यक्रमाचा निरोप समारंभ होणार आहे, तरी सर्वांनी खाली बसून घ्या. ए अरे किती गडबड करताय, का बडबड करताय तुम्ही? तुम्हाला काय कळतंय का? ए तुम्ही का बडबड करताय? ए ऐका, खाली बसा. आता काय मोठा तोंडात घालू का?
अजित दादासारखा आवाज येतोय बघा.
हे पहा, ऐका. ए पोरा, तेव्हा काय खाली सुई पडली, खाली सुई पडली तर ऐकू आलं पाहिजे. अरे निरोप समारंभ कशाला म्हणतात? त्याची काही किंमत आहे का नाही तुम्हाला? जी 12 दिवस 14 दिवस काम केले त्यांना आनंद आहे, आणि जे आयबानी गायबानीत ना त्यांना माकडांना काय खरं नाही. तुम्ही थोडं ऐकून घेत नाही. हे बघ, हे आहे का तुला लय आवाज मोठा झाला का तुझा? म्हणजे आम्ही नंतर तुडतुड बोलतोय आणि तू म्हणजे हाका मारतोय. थोडं शांत राहा. हे पहा, करू का दोन शब्द सुरू? बोला की जास्त द्या, गप्पा बसा. हे पहा, सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन. माझ्या माता भगिनी, पाहुणे रावळे, जनता जनार्दन, डोले जांजे डोले जांजे भक्तजन, पालकरी मानकरी, पालखीचे खांदेकरी, सर्व ड्युटे बिवटे कसे सर्व लहान थोरांना नाथ बाबाचा आशीर्वाद. नाथ बाबा हे आपलं जिवंत मूर्ती म्हणलं आत्मा आहे आणि तो सगळ्यांचा आहे. तेव्हा तुम्हाला सर्वांना माझी विनंती की सण येतात बी जातात बी, पण हा सण हा फार आनंदाचा आहे. बघा, धन्यवाद देतो. बोला नाथाचा.
आता झालेली आहे जत्रा, आता निघालोय घरी. या अशा पिपाने घेतलेत वाजवायला दोघींनी दोन.